आज खऱ्या अर्थाने देशाला एक चांगलं नेतृत्व भेटलंय, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, खूप त्यांनी झालं पाहिजे. किंबहुना त्यावेळेस मी त्यांना म्हणजे मी दिल्लीत असताना त्यांची भेट घेतली, त्यावेळेस त्या त्यांच्याशी बोलत असताना एवढे बारकावे त्यांनी सांगितले. मराठा आरक्षणाचा विषय मी सांगितला, ते म्हणले की उदयनराजे आपण सगळ्यांना कसं आरक्षण देऊ शकतो, पण त्या लोकांना मी एवढंच विनंती केली, म्हणजे मोदी साहेबांना मोदीजींना एवढीच विनंती केली की त्याकरता एक जो सारथी जी संस्था आहे त्यासाठी जास्तीत जास्त फंड आपण द्यावं, त्याच्या माध्यमातून मुलांनी शिकावं, स्वतःच्या पायावरती स्वावलंबी व्हावं, स्वतःचा उद्योग निर्माण करावे, त्या उद्योगाच्या माध्यमातून रोजगार स्वतः मिळवण्यापेक्षा अनेकांना रोजगार मिळवून देण्याचं काम करावं.